स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं नवापूर इथं तिरंगा रॅली समन्वय समितीतर्फे एका भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नवापूर शहरातील विविध शाळा, महाविद्यालय, शासकीय अधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने या रॅलीत सहभाग घेतला. श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या भव्य मैदानावरून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. रॅलीच्या सुरुवातीला तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश देसले आणि नगरपालिका कार्यालय अधीक्षक प्रियंका आव्हाड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. रॅलीला तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी रॅलीचा मार्ग दुमदुमला होता. श्री शिवाजी हायस्कूल येथून निघालेली ही रॅली बसस्थानक, मेन रोड आणि लाईट बाजार मार्गे रेल्वे स्टेशन मार्गावरील महात्मा गांधी पुतळ्यापाशी पोहोचली. तिथं महात्मा गांधींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. या रॅलीत श्री शिवाजी हायस्कूल, सार्वजनिक मराठी हायस्कूल, गुजराती हायस्कूल, वनिता विद्यालय, कस्तुरबा गांधी विद्यालय, उर्दू हायस्कूल, वनवासी उत्कर्ष समिती, नवापूर नगरपालिका आणि समस्त नवापूरकर नागरिक सहभागी झाले होते. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, शहराध्यक्ष दिनेश चौधरी, अनिल दुसाने, सागर पाटील, पवन दांडवेकर तसेच संदीप पाटील, जगदीश जयस्वाल, रामचंद्र भित्री, शंकर दर्जी, अजय वसावे, राजू गावित, झाकीर पठाण, जयती अग्रवाल, शंभू सोनार, महेंद्र नेरकर, घनश्याम परमार, प्रवीण चौधरी, दर्शन पाटील, अभिषेक निकम, सुनीता वसावे, जयंतीलाल अग्रवाल, नीतू शर्मा, सुंदरीबेन परदेशी, सरलाबाई अग्रवाल, समीर दलाल, निलेश प्रजापत, अनिल गावित आणि कुणाल दुसाने यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते.
यानिमित्त तसेच उद्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी इथे उपस्थित सर्व पदाधिकारी, आपल्या शाळेचे प्राचार्य, सर्व शिक्षकवृंद तसेच उपस्थित सर्व बाल विद्यार्थी मित्रांनो, मी आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. तसेच आपण सर्वांनी ही जी आपण आता तिरंगा रॅली काढणार आहोत, आपण सर्वांनी शांततेत आणि आपला जो जीवापाड प्रिय आपला राष्ट्रध्वज आहे, या राष्ट्रध्वजाचा उचित सन्मान राखत आपण शांततेत रॅली करायची आहे. तसेच उद्याचा आपला जो 15 ऑगस्टचा उत्सव आहे तो देखील आपण सर्वांनी शांततेत साजरा करायचा आहे. यातून कुणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही, आपल्या राष्ट्रध्वजाचा अपमान होणार नाही, या सर्वाची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जे काही शासकीय कार्यक्रम असतील, आपल्या शाळेतले कार्यक्रम असतील, आपल्या पालकांना देखील याबाबत माहिती देऊन आपला जो हर घर तिरंगा कार्यक्रम आहे हा अत्यंत उत्स्फूर्तपणे व यशस्वीपणे पार पाडण्यास सहकार्य करावं.
मी सर्वांना यानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शाळा आणि कॉलेजेसचे सर्व स्टाफ, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज या तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आपण सर्वजण विविध शाळेचे जे विद्यार्थी ते एकत्र येण्याचा योग आलेला आहे. ज्या आपल्या उद्या देशाचा आपला स्वातंत्र्य दिनाचे आपण साजरा करणार आहोत, त्या त्या निमित्ताने आपण एकतेचा एक चांगला संदेश या निमित्ताने दिलेला आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये उद्याचा जो आपला स्वातंत्र्य दिन आहे हा आपल्याला साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण या निमित्ताने नशामुक्त भारत व्हावा या दृष्टिकोनातून देखील एक शपथ उद्या घ्यायची आहे. त्या शपथेचा एक पत्रसुद्धा आपण सर्व शाळांना दिलेलं आहे. मी सर्व शाळेच्या जे कोणी प्राचार्य असतील त्यांना विनंती करेन की उद्या 15 ऑगस्टच्या निमित्ताने नशामुक्त भारत होण्यासाठी एक शपथ आपण प्रत्येक शाळेमध्ये घ्यावी. त्याचप्रमाणे या सर्व विद्यार्थी मित्रांना माझा संदेश राहील की आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये ज्या अडथळे आहेत, जे अंमली पदार्थ आहेत, त्या निमित्ताने आपण देखील सर्वांनी सजग होणं गरजेचं आहे. त्या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये देखील अवेअरनेस प्रोग्राम घेणार आहोत. तरी आपल्या सर्वांना या येणाऱ्या उद्याच्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. हा जो काही सण आहे हा अतिशय आनंदाने, उत्साहामध्ये प्रत्येक घरामध्ये तिरंगा हा आपल्याकडून तिरंग्याचा एक करून आपण हा साजरा करावा, याबद्दल मी आपल्या सर्वांना पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा देतो. Thank you.
निमित्ताने तिरंगा रॅली समन्वय समितीतर्फे नवापूर शहरात आज आपण या ठिकाणी सर्वच शाळेचा सहभाग घेऊन, नागरिकांचा सहभाग घेऊन, पोलीस प्रशासनाचा सहभाग घेऊन, तहसीलदार साहेबांचा सहभाग घेऊन, नगरपालिकेचा सहभाग घेऊन, सर्व प्रशासकीय अधिकारी आणि नागरिकांच्या सहभागाने या ठिकाणी आपण तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं आहे. या तिरंगा रॅलीला अगदी छान प्रकारे प्रतिसाद भेटला आहे. यामागचा उद्देश राष्ट्रीय एकात्मता जोपासणे तसेच आपल्या राष्ट्राप्रती प्रेम निर्माण व्हावे म्हणून हा मुख्य उद्देशाने आपण आज या ठिकाणी तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं आहे. सर्व स्तरावरून आलेल्या सगळ्याच शाळकरी विद्यार्थ्यांच्या, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या, सर्वच नागरिकांच्या, बँड पथकांच्या, शिक्षक कर्मचारींच्या, अनुदानाने नाव राहून गेलं असेल सर्वांच्याच या ठिकाणी समन्वय समितीतर्फे आभार मानू इच्छितो. आभार, आभार.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.